कशाला वाया घालवता तुमचं आयुष्य चांगल्या आरोग्यासाठी द्या स्वतःकडे लक्ष होय मुंबई पुण्याच्या धर्तीवरील पंढरपुरातील एकमेव असे आय एसओएनएस सर्टिफाईड असे कैलासवासी अण्णासाहेब सोनवणे हॉस्पिटल ऑर्थोपेडिक अँड ट्रॉमा सेंटर डॉक्टर मंदार सोनवणे आणि डॉक्टर रुचा मंदार सोनवणे यांच्या संकल्पनेतून साकारलेल्या हॉस्पिटलमध्ये सुसज्ज ऑपरेशन थिएटरची उत्तम सोय सर्व सोयीने उपयुक्त फिजिओथेरपी सेंटर व फिजिओथेरपिस्ट डिजिटल एक्स रे सेंट्रल ऑक्सिजन सुविधा लिफ्टची सुविधा स्पेशल अटॅच रूम मणक्याचे विकार हँड सर्जरी पोलिओ व जन्मजात अपंगत्व अशा अनेक आजारावर योग्य व परिपूर्ण पुढची पक्षाची रणनीती ठरवणे आणि माडा मतदारसंघाचा प्रचाराचा कार्यक्रम ठरवणे या संदर्भामध्ये चर्चा झाली ती प्रशांत मालक एक आठ दहा दिवस नव्हते त्यामुळे त्यांनी काय गप्पा गोष्टी आणि मी सोलापूरला निघाले जाता आता मालक आहेत काढल्यानंतर म्हटलं पुढचं नियोजन करून जावं महायुतीमध्ये तुमचं तिकीट टाकण्याचे चर्चा चालू आहे प्रसारमाध्यमातून तशा बातम्या देखील आहेत काय वाटतं आता जे प्रसारमाध्यम कापत आहे म्हणते ते दहा मिनिटात परत सांगतात नाही कापत आता मी काय करणार या सगळ्या गोष्टीला माळ्या मतदारसंघाचं सगळ्याचं सूत्र तुमची फार मजबूत आहेत सूत्र बदलतात सूत्र करतात पण आपापल्या वृत्तवाहिनीचा दर्जा आपण सर्वांनी ठेवला पाहिजे अशा बोगस बातम्या लागल्या नाहीत पाहिजे याची काळजी सर्वच आपापल्या वृत्तवाहिनी घेतली पाहिजे आप यूट्यूबच्या माध्यमातून आपण करता किंवा अन्य मेन चॅनलचे जे प्रतिनिधी असेल त्यांनी सुद्धा काय होते की त्यांचा एक दर्जाच राहिला नाही तर लोक कोला आला खऱ्या बातम्या पण लोक विश्वास ठेवणार नाहीत अशा प्रकारची विनंती मला आपल्या सर्वांना या ठिकाणी करायची कारण मी अनेक जणांच्या बातम्या याच्या आधीही बघितल्यात आणि विकास नेहमी काय होतं की सकारात्मक असली पाहिजे पत्रकार परिषद किंवा पत्रकारांचे प्रश्न सकारात्मक असले पाहिजे नकारात्मक बाबीला तुम्ही मलाही त्याच्यावर काम बोलता येत नाही आणि मी स्वतः या कधी नकारात्मक बोलायला मला इंटरेस्ट नसतो बिलकुल अशी काही चर्चा नाही आपल्याला त्याची कल्पना आहे की पहिल्या वीसच्या यादीमध्ये जिथं कुठलाही वाद नाही ज्याला क्लिअरन्स असतो ज्याच्यामध्ये सर्वे झालेला असतो उमेदवारावर खात्री असते अशा पहिल्या यादीमध्ये महाराष्ट्राची उमेदवारी माड्याची डिक्लेअर झालेली आहे आणि कुणी किती शंका उत्पन्न केल्या कुणी काय केल्या तर मी आज तुम्हाला सांगतो माडा मतदारसंघामधले मागच्या वेळेस ऐ आई, ऐंशी नव्वद हजारांनी मी जरी निवडून आलो असलो तर यावेळेस तीन लाखाच्या आत निवडून येणार नाही सर्वांचा जो सर्वे आहे बाकी सगळे अडीच ते तीन लाखाच्या आसपास मताधिक्य जाईल अशा सगळ्यांचं या ठिकाणी म मला जे रिपोर्ट आले त्या पद्धतीने आहे ग्राउंडचा सर्वे आणि मी एकमेव असा आत्ता या ठिकाणचा खासदार आहे की सहापैकी पाच विधानसभा सदस्य आणि जवळपास सगळ्या नगरपरिषदांचे अध्यक्ष सर्व महत्त्वाची पदाधिकाऱ्यांनी येऊन टेंबुर्णीला परवा सर्वसा समावेश झाला होता मोठ्या मनाने त्या ठिकाणी आदरणीय शिंदेसाहेबांच्या इथं त्यांनी कार्यक्रम पहिला कार्यक्रम त्यांनी घेतला आणि असा असतानासुद्धा एक प्रकारचा नॅरेटिव्ह सेट करणं आणि नॅरेटिव्ह सेट क कर, कर, करताना काही लोकांनी आपापल्या चॅनलची पण काळजी घेतली पाहिजे कारण त्या अ व्ह्यूअर्सचा विश्वास उडाला तर तुमच्या चॅनल कडे लोकांचा दृष्टिकोन बदलला जातो आहे मध्ये बटन चालू आहे आणि मुंबईमध्ये सुद्धा आपल्याला बोललं होतं थोडं काही मी तुम्हाला सांगतो सहा पण येतील आणि सात पण येतील चिंता करू मग टेंबुर्णीच्या बैठकीनंतर मोहिते चर्चा झाली नाही मी जोपर्यंत मला पक्ष सिग्नल देणार नाही तोपर्यंत मी बोलणार नाही पक्ष पातळीने त्यांच्याशी चर्चा चालू आहे आणि मी मागच म्हटले की मोहिते पाटील कुटुंब हे राजकारणामधलं मुरलेलं कुटुंब आहे ते अशा पद्धतीच्या कुठल्याही चुकीच्या याला जाणार नाहीत शेवटी कुटुंबात त्यांच्या बस बसून आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी त्यांना प्रचंड सहकार्य केलेलं आहे साखर कारखाने असतील विधान परिषद असतील अन्य विकास कामाच्या माध्यमातून फडणवीस साहेबांनी सर्व ताकदपणाला लावून त्यांनी रणजितसिंह मोहिते पाटील साहेबांना सहकार्य केले निश्चितपणे पक्षासाठी आज आणि देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पुन्हा पंतप्रधान बनवण्यासाठी मोहिते पाटील कुटुंबीय असतील किंवा अन्य सर्व पक्षाचे घटक पक्षाचे सहकारी पक्षाचे नेते मंडळे असतील ते टप्प्याटप्प्याने <Coughs> तुम्हाला एकत्र सर्व आलेले दिसतील आता कसं आपल्या याच्यामध्ये मतभेद असतात आम्ही एकमेकाच्या विरोधात लढलेला असतो पक्ष एकमेकाच्या विरोधात लढलेला असतात सगळ्या गोष्टी एका दिवसात इलेक्ट्रिकचं बटन दाबलं लाईट लागले असं होत नसतं प्रत्येकाच्या पद्धतीने त्यांच्या राजकीय भवितव्य चिंता असते कोण हस्तक्षेप करू अन्य काय गोष्टी करू चर्चातून मार्ग निघत असतो आणि या मतदारसंघामधून चर्चेतून तुम्हाला मार्ग निघालेला दिसेल हा मतदारसंघ किंबहुना प पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात जास्त मताधिक्य देणारा हा भारतीय जनता पार्टीचा मताधिक्य देणारा हा मतदारसंघ म्हणून तुम्हाला पुढे येईल सर्वच लोक टप्प्याटप्प्याने तुम्हाला भारतीय जनता पार्टीचं काम करताना दिसतील ज्या लोकांना भविष्याची चिंता नाही ज्या लोकांना आपल्या पार्टीची चिंता नाही त्या लोकं काय एखाद दुसऱ्याने निर्णय घेतला तर एखाद दुसरा म्हणजे काय पक्ष होऊ शकत नाही मागील विधानसभेला माझ्याबरोबर एकच विधानसभा सदस्य होते आमदार जयकुमार गोरे आज आमची ताकद वाढली अन्य चार विधानसभा सदस्य आमच्याबरोबर आलेले पक्षाचं प्रचंड का या ठिकाणी नेटवर्क ने वाढलेलं आहे मतदारसंघामध्ये देशामध्ये सर्वाधिक कामं झालेल्या काही मतदारसंघामध्ये आपला मतदारसंघ मांडायचा येतो याची आपल्या सर्वांना कल्पना आहे त्यामुळं काम माझ्यावर टी टिक, टीका करायची झाली ते कामं झाली असं म्हणू शकत नाही तर प्रचंड मोठ्या प्रमाणावर कामं झाली हजारो कोटी रुपयाची या मतदारसंघामध्ये कामं झाली आणि सर्वाधिक कामं करणारा महाराष्ट्रामधला खासदार म्हणून माझ्या देशपातळीवर बघितलं जातं आणि अशा वेळेस थोडा बहुत थोडा बहुत प्रमाणामध्ये एक प्रकारचा विरोधी लोकांचा याच्याकडे नॅरेटिव्ह सेट करण्याची जी भूमिका चाललेली आहे ती भूमिका सुद्धा आणून पडेल कारण शेवट गावागावामध्ये जेव्हा जो कोण विरोधी पार्टीचा उमेदवार असेल तो गेल्यानंतर त्याला रिस्पॉन्स जेव्हा मिळणार नाही तेव्हा सर्व चित्र स्पष्ट होईल या ठिकाणी दहा टक्के इकडे नव्वद टक्के इकडच्या कल हा झालेला तुम्हाला येणाऱ्या भविष्यात दिसेल असं तुम्हाला खात्री कसं रणजितसिंग तो त्या, त्यां, त्यांची भूमिका तुम्ही कधी ऐकलंय का की माझ्या विरोधात त्यांनी कुठलं स्टेटमेंट केलेलं आहे का ते त्यांची भूमिका हे विचार करून कदाचित त्यांना उत्तर देत आजपर्यंत कुठली स्टेटमेंट माझ्या विरोधात दिले पक्षाच्या विरोधात दिले देवेंद्रजींच्या विरोधात दिले असं कधी ऐकलंय बैठकीला उपस्थिती रामराजे असतील आता घरामध्ये आपण आल्यानंतर मी अनेक लोकांच्या रोज त्यांच्या विरोधात त्यांना भेटत असतो किंवा राजकारणामध्ये अनेक भाजपच्या विरोधकांना भेटत असतो इलेक्शन म्हटलं की सर्व लोकांना एकत्रित आणणे बेरीज मारणे आणि त्यांचे प्रयत्न होता की त्यांच्या बंधूंना तिकीट मिळावं म्हणून साहजिक आहे सर्वांनी मते वेगवेगळ्या विरोधी पक्षाच्या लोकांशी संबंध साधणे ह्यात काही गैर थोडीच आहे रामराजे आणि फडणवीस साहेबांची भेट झाली चर्चाही झाली ते मला अनेक कार्यकर्त्यांशी बोलून मी माझा निर्णय सांगतो आज बैठक आहे तुम्हाला अशा आहे का सकारात्मक निर्णय घेतील की याबाबत आता उमेदवार म्हटल्यानंतर अपेक्षा अशा असणं स्वाभाविक आहे आता त्यांनी त्यांच्या कार्यकर्त्यांशी मत जाणून घेतल्यानंतर आता एक तासाभरात कळेल की त्यांचं मत काय उपचार त्याचप्रमाणे ऑनलाइन पेशंटच्या नोंदणीची सुविधा तसेच गोरगरिबांसाठी हॉस्पिटल अंतर्गत महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजना व प्रधानमंत्री जन आरोग्य योजना उपलब्ध त्याचप्रमाणे एस बी आय अँड स्टार हेल्थ इन्शुरन्स सह सर्व कॅशलेस सुविधा उपलब्ध नको त्या विचाराने होऊ नका त्रस्त त्यामुळे होईल उगाच तुमचं आयुष्य उद्ध्वस्त आमचा पत्ता कैलास अण्णासाहेब सोनवणे हॉस्पिटल ऑर्थोपेडिक अँड ट्रॉमा सेंटर भोसले चौक नवी पेठ पंढरपूर संपर्क शून्य दोन एक आठ सहा तीन दोन तीन सात पाच पाच वेळ सकाळी अकरा ते तीन आणि साडेसहा ते नऊ वाजेपर्यंत